रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले ग्रुपतर्फे शिवभीम संयुक्त जयंती उत्सवाचे भव्य आयोजन, सांस्कृतिक सोहळ्याने रसिक मंत्रमुग्ध. कांदिवली पूर्व येथे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले ग्रुपतर्फे कांदिवली पूर्व विधानसभा वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य आणि उत्साहपूर्ण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते अजय ठाकूर प्रस्तुत सुपर मेलोडी ऑर्केस्ट्रा यांचा शिवभीम गीतांचा भावस्पर्शी कार्यक्रम, ज्याने उपस्थित नागरिकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे आयोजन कांदिवली पूर्व तालुका अध्यक्ष हरिभाऊ कोंडे आणि तालुका कार्यकारिणी यांनी केले. दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून प्रमुख मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले. प्रमुख उपस्थितांच्या मध्ये मान्यवर गौतमभाऊ सोनवणे, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, हरिहरजी यादव, महाराष्ट्र सचिव, रमेशजी गायकवाड, उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष, निशाताई मोदी, उत्तर मुंबई जिल्हा महिला अध्यक्षा, रमेश गौड, मुंबई सचिव, मुंबई प्रदेश उपाध्यक्ष मधुकर भोरे, बी टी जाधव, सर्जेराव शिरसाट, सूर्यकांत बानोटे, शहाजी सावंत, भगवान धनराज, गुरु खैरनार, सिद्धार्थ सारगे, प्रदेश पदाधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा उपाध्यक्ष. भाषणाद्वारे सर्व मान्यवरांनी तालुक्यातील कार्यपद्धतीचे कौतुक करत आगामी महानगरपालिका निवडणुकीत संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य करणारे प्रवीण भोरे, तालुका सरचिटणीस, भारती माने, महिला तालुका अध्यक्षा, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र सोनी, शाहू काळे, अशोक धनराज, अर्जुन शेलार, विनोद गायकवाड, प्रवीण भंडारी, तालुका संघटक अभय मोरे, तालुका सचिव सूर्यकांत कीर्ती कुडाव, नितीन भगवते, गौतम चंदन शिवे, अमृत माने, संतोष पोतराजे, महिला कार्यकर्त्या कांताताई मगरे, पुष्पाताई शिर्के, कल्पना कांबळे, मोरेताई. स्थानिक वॉर्ड स्तरावरील मोलाचे योगदान: शिवराज हरिभाऊ कोंडे, वॉर्ड अठ्ठावीस अध्यक्ष, राजू सोनावणे, वॉर्ड एकोणतीस अध्यक्ष, ॲडव्होकेट निलेश यादव, वॉर्ड पंचेचाळीस अध्यक्ष, संतोष पाचपोर, वॉर्ड एकोणतीस सचिव, बुद्धभूषण गवई, राजा पुजारी, कृष्णा इगवे, रावस गवई, गणेश कोंडे, विश्वनाथ हदवे, हरी जयस्वार, सुरेश साखरे, चंदन मिश्रा, प्रकाश इगवे आणि संपूर्ण तालुका कार्यकारिणी यांचे विशेष योगदान लाभले. हा कार्यक्रम सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत प्रेरणादायी ठरला. अशा उपक्रमामधून समाजात शिव भीम विचारांचा जागर होत असून सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरत आहे.
आमच्या या विभागामध्ये हनुमाननगरमध्ये आंबेडकर जयंतीचा खा फार मोठा योगदान आहे आणि आम्हाला या विभागामध्ये आमचे लाडके हरिभाऊ कोंडे तालुका अध्यक्ष यांनी खूप खूप मेहनत घेऊन हा जो कार्यक्रम सर्वांच्या समोर सादर केला आहे, त्यामुळे मी त्यांचं खूप मनापासून आभार मानतो आणि अशीच कार्यक्रम या विभागामध्ये होत राहावी आणि जनता जी आहे या आपल्या आर पी आयला पुढे मार्गदर्शन करण्यासाठी ते पुढे यावेत आणि ते या विभागाचे नगरसेवक व्हावेत अशी माझी आणि माझ्या पार्टीतर्फे त्यांना
ब्युरो रिपोर्ट.
अनेक वर्षापासून हनुमाननगर हनुमाननगर इथे आठवले समाजाचा बालेकिल्ला असल्यामुळे अनेक बरेच वर्षापासून इथे जयंती साजरी होत आहे.
शुभेच्छा.
तसेच लॉकडाऊन पासून आमचे थोडा जयंतीचं नियोजन हे होतं, त्यामुळे आज दोन हजार पंचवीस यावेळी आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात शिवजयंती आणि आंबेडकर जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला आमचे सहकार्य हरिभाऊ कोंडे यांचे सहकार्य, तसेच आमचे तालुका कमिटी नितीनभाऊ भगवते, अभय मोरे, राजाभाऊ पुजारी, सोनवणे साहेब आहेत, शेलार साहेब आहेत, गौतम चंदनभाई, राजेंद्र सोनी साहेब आहेत, उमेश मोरे साहेब आहेत, यांनी सर्व सर्वांचे सहकार्य आम्हाला लागलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे वार्डाध्यक्ष शिवराज बाबू यांनी दोन चार दिवसाची धावपळ केलेली आहे भरपूर प्रमाणात, त्यांच्या सहकार्य मोलाचे आम्हाला लाभलेले आहेत. तर माझ्या हे त्यात सर्वांचे अधिक आभार प्रवीण बोरे तालुका सरचिटणीस या, या वतीने मी त्यांचा अधिक आभार मानतो.
आपल्या Republican party of India ward क्रमांक अठ्ठावीसच्या वतीने, त्याचप्रमाणे कांदिवली पूर्व तालुक्याच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती फार मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरी करण्यात आहे. आणि विशेषतः म्हणजे या तालुक्याचे अध्यक्ष हरिभाऊ कोंडे आहेत, वार्ड अध्यक्ष शिवराज कोंडे आहेत आणि हा हुशार विद्यार्थी आहे आणि खरोखर ते कोणतीही समस्या असेल तर तो तिथपर्यंत पोहोचवतो आणि त्या समस्येचं उकलन सुद्धा करतो आणि सर्वांना न्याय द्यायचं काम करतो. विशेषतः म्हणजे ही जयंती आपल्या सर्वांच्या हितासाठी आणि सर्वांना न्याय मिळवून द्यायचा, सर्वांची कामं करण्यासाठी आपण ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वांनी मान्य करावे आणि त्यानुसार त्यांचे विचार आपण आत्मसात करून आपली प्रगतीची वाटचाल करावी, एवढी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक.
इंडिया सामाजिक केंद्रीय न्याय रामदासजी आठवले साहेब, आम्ही आज कांदिवली पूर्व तालुक्याच्या वतीने आणि वार्डच्या वतीने इथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर आंबेडकर यांची संयुक्त जयंती सोहळा अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस या, या ठिकाणी अनमोल डेअरी येथे ठेवली आहे. आणि आज आम्ही भरपूर म्हणजे वर्ष खूप आंबेडकर जयंती, शिवजयंती बनवतो, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम करतो. तसेच आमचे कांदिवली तालुक्याचे अध्यक्ष हरिभाऊ कोंडे साहेब आणि अ, महासचिव प्र प्रवीण भोरे, आमचे साथीदार प- नितीन भगवते आणि सगळे उपस्थित राजा पुराजे, गौतम चंदन शिंदे आणि बिटू जाधव साहेब, हे सगळे आम्ही का- कार्यकारी मंडळी इथे सर्व आयोजित सगळे आम्ही चांगल्या प्रमाणे आणि आज चांगला एक मोठा ऑर्केस्ट्रा आम्ही ठेवला आहे. त्या ऑर्केस्ट्राचं नाव आहे अजय ठाकूर प्रस्तुत प्रस्तुत मेलोडी ऑर्केस्ट्रा आणि भीम जयंतीचा उत्सव खूप मोठ्याने साजरी करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
कोंडे आगे बढ़ो, सुभाष कोंडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Ramdas Athawale यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावा जयंती कांदिवली तालुका च्या वतीने सर्व पदाधिकारी कांदिवली तालुक्याचे आणि माझे सर्व वार्ड क्रमांक सर्व वार्डाध्यक्ष यांच्या योगदानानं आणि सर्वांच्या संमतीनं कांदिवली पूर्व तालुका अध्यक्ष च्या नात्यानं हे सर्व पदाधिकारी साथ देण्यानं एवढा मोठा एक कार्यक्रम शिवजयंती आणि भीम जयंतीचा हे साजरा करण्यात आला आहे. आणि मुंबई आपले जिल्हाध्यक्ष पण आले होते, रमेश गायकवाड, अरे यादव आले होते, गौतमभाऊ सोनवणे आले होते. हे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला मनापासून आले होते. आभार मानतो त्या कार्यकर्त्याचा. आणि असंच समजा कार्यकर्त्यांना एकजुटीने काम केलं गेलं तर प्रत्येक वर्षी आम्ही चांगल्या पद्धतीने कार्य करू आणि बाबासाहेबांचं नाव मोठ्या मोठा जयजयकार करू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बी जयंती हे दोन्ही आम्ही हर वर्षाला साजरी करत आहोत आणि करणार बी आहे. आणि त्यांची वरचढ करता करता आम्ही ते एवढे मोठे माणसं नाही, आम्ही लई खूप महान महान माणसं आहे की शेवटी त्यांचा मान एवढा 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 उंच आहे की विषय त्यांचं आपण काय हे करू शकत नाही. त्या गोष्टीसाठी आपण होता होईल तेवढं मेहनत करून तालुका आणि वार्ड हे समजा आरपीआयच्या नात्यानं सर्व मनापासून आम्ही जयंती वर्षाला साजरा करू. आणि येणाऱ्या इलेक्शन पर्यंत वार्ड क्रमांक अठ्ठावीस मध्ये आमची एक अशी भावना आहे की आरपीआयचा एक नगरसेवक व्हावं अशी आमची भावना आहे. आणि साहेबांना बी आम्ही कळकळीची विनंती करून मागणार आहे की येणाऱ्या इलेक्शन मध्ये की वार्ड क्रमांक अठ्ठावीस मध्ये एक जागा आपल्यासाठी सोडावी ही आमची एक इच्छा आहे. एवढंच बोलून दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय Maharashtra.